तर हॅलो मित्रांनो, मी आज आलो होतो जुहूला व्हिजिटला. तर मित्रांनो आज व्हिजिटला आलो होतो, म्हटलं चला आता, कारण की जेवण पण भूक पण खूप लागली होती, मग व्हिजिटला आलो होतो म्हटल्यावर चला इकडे जुहू ब्रिजवर जाऊन येऊ म्हटलं, कारण की जवळच आलो होतो. तर मित्रांनो मी आता पोहोचलो आहे जुहू ब्रिजवर. तर तुम्ही बघू एवढं पाणी झालेलं आहे, सगळं बंद आहे मित्रांनो इथं. तर मी इकडं शेवटी थोडं लांब आलो आहे, तुम्ही बघू शकता शिट्ट्या पण वाजता इकडून मला केव्हा काय काढतील सांगता येणार नाही आणि आवाज पण तुम्हाला खूप कमी येत असेल. तर मित्रांनो तुम्हाला माझा आवाज पोहोचतोय का नाही मला माहीत नाही, कारण की माझ्याकडे माईक वगैरे काहीच नाही आहे मित्रांनो, कारण की आपण मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, म्हणून जसं पटलं तसं ब्लॉग बनवतो मित्रांनो. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे मी सगळं काही घेऊ शकतो मित्रांनो. फक्त मराठी माणसाला हवा तो सपोर्ट. तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला मी आता दाखवतो आजचं आपलं, तुम्हाला आता मी दाखवतो जुहू जुहू ब्रिजवर बघू शकता तुम्ही, सध्या कोणीच नाही आहे, कारण की पाणीचा खूप प्रवाह वाढलेला आहे आणि मोठमोठ्या लाटा येतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सगळं बंद आहे बघू शकता मित्रांनो. आपल्याकडे माईक नाही म्हणून आवाजमध्ये थोडं गडबड होईल, तर समजून घ्या मित्रांनो, कारण की आपल्याकडे माईक वगैरे काय नाही. बट लवकरच मी माईक वगैरे पण घेणार आहे, पण तुमचा सपोर्ट असला तर मी सगळं काही करू शकतो. बाप रे, हे लाट एका मजाक आहे, अहो बाप, सगळं बाप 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 लाट बघू शकता मित्रांनो. सगळं बंद आहे मित्रांनो, तिकडे पण बंद आहे आणि कोणीच नाही आहे इकडे आता सध्या. जे चार पाच लोक आहेत तिकडे ब्रिजचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही ब्रिज, एवढ्या समुद्रामध्ये पण ब्रिज, वा सगळीकडे जे लाटांचे. तर मला तर वाटलं होतं म्हटलं इकडं, मला तर वाटलं होतं म्हटलं इकडे की मला जेवण करायचं होतं, कारण की मी जिथं व्हिजिटला गेलो होतो तिथं मी जेवण करू शकलो असतो, कारण की तिथं तिथं पण जेवण केलं असतं तर अर्धा पाऊण तास माझा गेला असता. तेच म्हटलं आपण जवळच आलोय तर जुहू ब्रिजवर जाऊन तिथं वगैरे जेवण करू. बट काय बघितलं तर इथं सगळं बंद आहे यार. आता मी जेवण करायचं, आता मला स्टेशनवरच जेवण करावं लागेल, कारण की आता मी तर परत एंट्री करू शकत नाही. आता मी जेव्हा दुसऱ्या ठिकाणी जाईल तेव्हा बघतो जेवणाचं वगैरे, नाहीतर मी स्टेशनवर जेवण करून घेईल. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही केवढ्या मोठमोठ्या लाटा येत आहे, बघा बघा. तर मित्रांनो ब्लॉग बनायचं कारण हेच होतं, कारण की मी आलो होतो जुहू चौपाटीला, म्हटलं चला थोडं तुम्हाला पण दाखवून देऊ. मी तर येतो जातो असतो, पण ज्यांना काही माहीत नसेल जुहू चौपाटी वगैरे तर त्यांना मी एकच सांगतो, विलेपार्ले जवळ आले ना तुम्ही, विलेपार्ले स्टेशन जवळून वेस्टला यायचं, वेस्टपासून थोडंच लांब आहे, रिक्षा पण मारले, बस पण असते, बट ते टायमावर नसते, बट रिक्षा मारून तुम्ही वीस रुपयात येऊ शकता जुहू चौपाटीला विलेपार्ले स्टेशनवरून, ठीक आहे. तर काही दूर नाही मित्रांनो, जवळच आहे. आता सध्या पाणी पावसाळ्याचं तर बंद आहे सगळं, नाहीतर इथं माहोल एवढा जबरदस्त असतो ना खूपच. आता कारण की या लाटांमुळे ठेवलं आहे, तिकडे सिक्युरिटी लागलेले आहे, हे बघू शकता तुम्ही, या लाटा आहे का मजा घे.
बापरे ईश्वरा. तर इथं तर मला जेवणासारखी जागा कुठे दिसतच नाही. तर इथं मला जेवण करण्यासारखी जागा तर कुठे दिसत नाही आहे. बघतो मी आता, आता तिकडे बसतो जेवणाला. इथं बसलो तर कसं इथं पण काही प्रॉब्लेम नाही, बट आपले पॅन्ट वगैरे खराब होऊन जाईल, म्हणून मी आता इथून जातो मित्रांनो, कारण की मला पण दुसऱ्या ठिकाणी व्हिजिटला जायचं आहे, दुसऱ्या ठिकाणी व्हिजिटला जायचं आहे, नाहीतर मला टाईम होईल आणि टाईम झाला म्हणजे घरी जायला पण टाईम होईल. आणि आज मी तर मित्रांनो आज तुम्हाला माहिती आहे मी जॉबबरोबर जाऊन आहे ना मी स्विगी मारणार आहे, कारण की माझं आहे ना एवढं पेमेंटमध्ये भागत नाही, म्हणून पार्ट टाईममध्ये मी स्विगी मारणार आहे. आता घरी मी पाच सहा वाजता जाईल, सहा वाजायला गेलो थोडंफार तिथं थांबेल आणि नंतर मी स्विगी मारणार आहे. आज माझा फर्स्ट दिवस असेल, तो पण ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल, बट तो शॉर्ट असेल, कारण की शॉर्टमध्ये घेऊन येईल मी, जेणेकरून तो जास्त व्हायरल झाला पाहिजे. कारण की मित्रांनो आपण जे स्ट्रगल करतोय ते फक्त आपल्यालाच माहिती आहे, कारण की आपल्याला मोठं व्हायचं, आपल्याला असंच नाही राहायचं आहे. म्हणून मित्रांनो मी पार्ट टाईममध्ये स्विगीचा जॉब करतोय आता, आजपासून स्टार्टअप आहे, कारण की मी सेकंड स्कूटी पण घेतली, माझा मित्र होता तो बोलला सुधरवून घे, मी ते पण सुधरवले. आता आज मी फर्स्ट डिलेवरी मारणार आहे, बघू आता घरी जाऊन किती टाईम होता काय नाही, तसं मी तुम्हाला सांगणारच. तर एक वेळेस अजून बघून घ्या, जुहू चौपाटी अशी असते आणि आता इथं सगळं बंद आहे. जेव्हा को-, केव्हा चालू राहील तेव्हा व्हिजिट राहील तेव्हा मी तुमच्यासाठी परत असाच ब्लॉग घेऊन येईल. बट आता तर कोणीच नाही येतं, सगळं बंद आहे, कारण की पाण्याचा पण प्रवाह बघू शकता, केव्हा पण पाणी वाढू शकतं, म्हणून मी पण इथून निघतो, कारण की मला पाण्यापासून खूप भीती आहे, म्हणून मी जास्त काही पाण्याजवळचे ब्लॉग बनवतच नाही. बट इकडे जवळ आलो होतो म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो, सगळं घेईल ब्लॉग वगैरे, मला शूट करायला मला ते स्टँड वगैरे पण घ्यायचं आहे, माईक घ्यायचा आहे. लगेच काही गोष्टी भेटत नाही, थोडा प्रयत्न करावा लागतो, लगेच कोणतीच गोष्ट मिळत नाही मित्रांनो, म्हणून मी पण प्रयत्न चालू आहे. जवळपास आपले प्रयत्न करता करता चौदाचेच आहे, त्यासाठी मला सपोर्ट करा मित्रांनो. एक वेळेस माझं चॅनल मोनेटाईज झालं की माझं इन्कम स्रोत चालू होऊन जाईल आणि मी जे काही माईक वगैरे सगळं जे काही यूट्यूबचे जे काही यूट्यूबची सामग्री असते ते मी घेऊ शकेल. तर मित्रांनो मराठी माणसाला सपोर्ट करा आणि तुमचं पण मराठी चॅनल असेल तर रोज प्रयत्न करा मित्रांनो, कारण की मराठी माणूस हा थांबला नाही पाहिजे, सगळ्यांचे मराठी चॅनल ग्रोथ झाले पाहिजे. तर प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण की सपोर्ट हा अशी गोष्ट आहे की सगळं काही मिळवून देते. तर मित्रांनो तुम्ही पण चॅनलवर रोज मेहनत करताय तर बिंदास करा, हारून फसून जाऊ नका. कोण काय बोलतोय काय नाही, कोणाच्या घेण्यादेण्यात राहायचं नाही, आपलं काम करत राहायचं. कोण काय करतंय याच्याकडे लक्ष नाही द्यायचं आणि कोण काय बोलतं तर याच्याकडे मुळीच लक्ष नाही द्यायचं. आपलं काम भलं ना आपण भलं. तर मित्रांनो असा सपोर्ट राहू द्या. आता माझे चौदाशे झाले, पुढे पंधराशे होणार, दोन हजार होणार का, तर तुमच्या सपोर्ट मिळून मित्रांनो असा सपोर्ट राहू द्या. Thank you so much, तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय. तर इथं बाबा ही लाट येते का बघा, बघा किती मोठी लाट आहे, बाप रे.
सगळं बंद आहे, बघू शकता मित्रांनो, सगळं बंद आहे इकडं. इकडं फक्त येतात तिथं कुत्रे, कबूतर, बस एवढेच येतात, बाकी सगळं बंद आहे इकडं. मला पण जेवण करायचं तर कुठे करू काही समजत नाही. मी आज बनवलं होतं मस्त की डाळ भात, म्हटलं खाऊ, पण इथं जागाच नाही. जाऊ द्या आता, इलाज नाही कोणत्या गोष्टीला. चला. तर बापरे, किती कबूतर इथं बघू शकता हे. वाव. मित्रांनो, मला इथं जेवणाला जागा भेटली आहे, बघू शकता मी इथं बसलेलो आहे मी. आता मी इथं मस्तपैकी जेवण करतो. मी आणलं होतं आज डाळ भात बनवला होता मित्रांनो, कारण की टाईम होऊन गेला होता म्हणून डाळ भात बनवला आज. तर मी मस्तपैकी आता इथं थंड हवेमध्ये मस्तपैकी डाळ भात खाणार आहे. तर तुम्ही पण जेवणाला या मित्रांनो. बघू शकता काय वातावरण आहे भाई, एक नंबर. एवढं भारी वातावरण आहे ना इथं, बापरे, असं वाटतं आता पाऊस येणार. हे जे समुद्राला बघून, हे जुहू चौपाटीचं समुद्र बघून मला असं वाटतंय ना, मी कोणत्या संकटामध्ये अटकलोय का काय, एवढं अंधार, बाप रे बाप, बघू शकता. ओ बाय माय गॉड, बघा मित्रांनो किती मस्त वाटतं. वाव, अंधेरा ही अंधेरा है सब दूर, देख सकते हो आप. हे बघू शकता मी म्हणून फ्लाईट पण जाते. ए भाई, फ्लाईट गायब झाली, ढगामध्ये गेली वाटतं. जाऊ द्या, जाऊ, ढगामध्ये गेली फ्लाईट. पाणी वाढायची शक्यता आहे. मला पण लवकर पाहिजे जेवण करून निघावं लागेल, नाहीतर मी अटकून जाईल इथं. तर मित्रांनो, मी फटाफट जेवण करतो आता, कारण की मला व्हिजिटला जायचं आहे दुसरीकडे, म्हणून मी आता लवकरपैकी जेवण करतो. तर माझी बॅग, बॉटल, टिफिन आणलं ना. तर मित्रांनो, खूप जोरात वारा पण चालू आहे, वादळाची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, पाऊस चालू झाला आहे, मी काही जेवण करत नाही आता, मी इथून निघतो आता. खूप जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून निघतो आता. वगैरे सगळं बंद होऊन जाईल. तर चला मित्रांनो, तर इथंच थांबतो मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश.